नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे अतिशय चवीचा विषय आहे की एन सी. आपण नेहमी ऐकतो की पोलिसांनी एन सी केली, शेजारी पाजारी कोंबड्या कुत्र्यांवरून भांडणं झाली, नळावरून भांडणं झाली तरी पोलीस एन सी करत असतात. हा एन सी म्हणजे काय प्रकार आहे? तर आपल्या कायद्याप्रमाणे गुन्ह्याचे वर्गीकरण दोन प्रकारे केलं गेलेलं आहे. एक दखलपात्र गुन्हा आणि एक अदखलपात्र गुन्हा. दखलपात्र गुन्ह्यामध्ये पोलीस एखाद्या आरोपीला कोणत्याही वॉरंटाशिवाय डायरेक्ट अटक करू शकतात, जवळच्या न्यायाधीशांपुढे उभे करू शकतात. अदखलपात्र गुन्हा म्हणजे काय? या गुन्ह्यामध्ये गंभीरता नसते किंवा तो फार गंभीर गुन्हा नसतो. अशा गुन्ह्यामध्ये आणि काय तर त्या ठिकाणी छोटी मोठी भांडणं असतात, बा-, बाचाबाची असते, छोटी मोठी मारामारी असते. अशी जी गुन्हे आहेत ते अदखलपात्र गुन्ह्यामध्ये त्याचं वर्गीकरण होतं. आणि पोलीस काय करतात तर पोलीस स्टेशनला एक स्पेशल अदखलपात्र गुन्ह्यांचं म्हणजे एन सी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सचं एक रजिस्टर असतं. त्या रजिस्टरमध्ये तो जो गुन्हा आहे तो ओढला जातो आणि जो कोणी गुन्हेगार आहे किंवा त्या ज्याच्यावर एन सी दाखल झालेली आहे, अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्या गुन्हेगाराला पोलीस जवळच्या तहसीलदारांपुढे चॅप्टर केस करून उभे करतात. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीवर चॅप्टर केस होते त्यावेळेला तहसीलदार त्या व्यक्तीला जामीन मागू शकतात आणि त्या व्यक्तीने जामीन दिल्यानंतर त्या व्यक्तीची त्या ठिकाणी सुटका होत असते. म्हणजे कोर्टात जाऊन तारखेला हजर राहणे किंवा कोर्टात जामीन देणं अशा प्रकारचे कोणतेही व्याप या एनसी मॅटरमध्ये नसतात. तर एनसी मॅटर म्हणजे काय? नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स जो रजिस्टर केला जातो, ज्याचा तपास जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला करायचा असेल तर मात्र त्या पोलीस अधिकाऱ्याला कोर्टाची प्री सँक्शन म्हणजे पूर्व परवानगी काढावी लागते आणि नंतरच त्या गुन्ह्याचा तपास करता येतो. तर अशा प्रकारे एनसीचा हा एक गुन्ह्याचा प्रकार आहे. धन्यवाद.